हॅलो नमस्कार, आपल्या चॅनलमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. तर आता इथे सकाळी माझं रूटीन चालू झाले. तर आज मी लवकर उठल्यापासून ब्लॉग चालू नाही केला, एक अर्धा तास झालं उठून मी बाकीचं काम रेग्युलर तर मी दाखवतेच, पाणी वगैरे पिऊन बाकी सगळं झालं आवरले. आता यांच्यासाठी चहा ठेवते. पीठ वगैरे तो आज जास्त वेळ झालं मळून नाही ठेवलं आहे, तर त्यामुळे थोडंसं आज पीठ भिजलं नाही असं वाटतंय मला. चपाती पीठ चपातीचं पीठ ॲटलिस्ट अर्धा तास तरी जरी व्यवस्थित मळून ठेवलं तर छान भिजतं आणि चपाती पण छान मऊ होतात, नाही तर मग थोड्याशा कडक होतात किंवा मग फुगत वगैरे नाहीत नीट. तर आता इथं आज मी राजगिऱ्याची भाजी करणार होते. तर भाजी निवडते भर निवडत नाही आहे पूर्ण, अशी कट करूनच बनवते मी. आणि जास्त एवढी जून पण नव्हती, त्यामुळं बाकीचे मागचे दांडे क कट करून व्यवस्थित आधी भाजी निवडून कट करून घेतली मोठी मोठी, व्यवस्थित स्वच्छ धुतली आणि मग बारीक बारीक कट केली. तर तुम्ही कसे करता मला सांगा नक्की. आणि ही भाजी इकडं उपवासाला पण चालते आणि भेंडी पण करतात काही ठिकाणी, म्हणजे आमच्या इकडं चालतं भेंडी आणि राजगिऱ्याची भाजी, पण त्याच्यामध्ये फोडणी वगैरे नाही द्यायची. पण मी कधी नाही खात, पण खातात इकडं. तर आता उपवास सगळ्यांचे सुरूच असतील, तर माझा पण उपवास आहे आणि यावेळी मला खरंच खूपच थकल्या थकल्यासारखं वाटतंय. तर मी नेहमीच सांगते, कारण खरंच जास्त थकवा जाणवतोय, काय माहीत का. कदाचित या दोघींच्यामुळे माझी पूर्ण एनर्जी दिवसभर यांना सांभाळण्यातच निघून जाते, प्लस काम सगळं, त्यामुळे होत असेल. तर आता इथं भाजी मी फोडणीला टाकते. आणि आज आहे विहीचा बड्डे, तर तुम्हाला इथेच मला शेअर करायचं होतं. बड्डे म्हणजे तसा तर तिचा दहा ऑक्टोबरला आहे, पण आज तिथीनुसार आजच येतो आहे. आणि जन्माच्या वेळी पण तिचं अनुराधा नक्षत्र होतं ना, आज पण अनुराधा नक्षत्रच आहे. तर विही माझी पाचव्या माळेला झाली, म्हणजे म मोठी मुलगी. काही जर नवीन किंवा पहिल्यांदा ब्लॉग बघत असतील तर. आणि दुसरी मुलगी दोन वर्षाच्या नंतर, म्हणजे दोघींच्यामध्ये दोन वर्षाचा गॅप आहे. तर दुसरी परी जी झाली तर ती सातव्या माळेला झाली. तर मी तर देवीचा आशीर्वादच समजते माझ्यासाठी दोघी या आल्या ह्या, कारण एवढा कोइन्सिडंट म्हणजे शक्यतो नसतो. एक तर प पहिलीच म्हणजे डेट एकदम लास्ट डेट होती माझी, दहा तारीख होती आणि एकदम लास्टलाच विही झाली होती पाचव्या माळेला आणि परी सातव्याबरोबर. तर त्यामुळं मग मी तेव्हा तर तेव्हाही खूप खुश होते ना, आताही आहेच.
कारण मोस्टली मुली जन्मल्या घरी की मग दुःखी असतात किंवा काय खूप सारं. आणि मी पण खूप सारं हे ऐकलं आहे वगैरे, म्हणजे खूप फेस केलं आहे. कधी जर वेळ मिळाला किंवा मला जर इच्छा झाली तर मी तुमच्यासोबत सगळं शेअर करेन की माझ्यासोबत काय काय घडलं वगैरे. पण मी मला कधीच दुःख नाही झालं की मला मुली झाल्या किंवा मी अनहॅपी कधीच एका मुमेंटसुद्धा साठी पण नव्हते. तर आज मला तेच तुमच्यासोबत शेअर करायचं होतं. आणि मेन हे का सांगते मी, तर तिथीनुसार जेव्हा आपण आपला बड्डे असतो तर तेव्हा आपण आपल्या भारतीय परंपरेनुसार ॲटलिस्ट ओवाळायचं तर असतं ज्याचा कुणाचा बड्डे आहे तर त्या व्यक्तीला. तर आपला आपल्या इथं आपल्या संस्कृतीत वाढदिवस अशाच प्रकारे साजरा केला जायचा, अन्नदान वगैरे करायचे किंवा असा काहीतरी कार्यक्रम वगैरे, म्हणजे मोस्टली हेच करायचे. ज्यांना जेवढी आपल्याला मदत करता येते दुसऱ्याला तर तेवढी करायचे. तर पण आता सगळं वेस्टर्न कल कल्चरमुळं सगळे फक्त केक वगैरे कट करून बर्थडे सेलिब्रेट करतात, पण तसं न करता दोन्ही पद्धतीने केला पाहिजे. हेही काही वाईट आहे असं नाही म्हणत आहे मी, फक्त मीही करते, दोन्ही पद्धतीने करते. तर आता स सकाळच्या स्वयंपाकाची गडबड तर माहितीच आहे सगळ्यांना, पटकन मला आठपर्यंत सगळा स्वयंपाक वगैरे आवरायचा असतो, त्यामुळे आता पटकन मी आवरून घेते सगळं इथं. तर आता स्वयंपाक टिफिन वगैरे तर झाला, यांना टिफिन वगैरे दिला. आता दूध पण गरम करायचं होतं आणि दूध इथं मी शक्यतो गवळ्यांकडून वगैरे घेत नाही, तर येतात घरी दूध द्यायला, पण भीती वाटते, म्हणजे ओरिजिनल असेल याची काही गॅरंटी नाही, कारण मी डेअरीतलं सुरुवातीला इथं वापरत होते, पण त्याच्यात पण नंतर पाणी यायला लागले, खूप पाणी आहे का दूध हे चहामध्ये ओळखायचंच नाही, म्हणजे दुधात जर त्या जर पाणी टाकलं चहामध्ये काहीच असं पूर्ण एकदम वेगळंच लागायचं. तर त्यामुळे मी तेव्हापासून गोकुळ जे आणते तर तेव्हापासून गोकुळच आणते. आणि मेन म्हणजे या दोघींनाही दूध सूट होत नाही, कफ वगैरे लगेच भरतात, त्यामुळे मी या दोघींनाही जास्त देत नाही. परीला तर सुरुवातीपासूनच सवय नाही लावली, पण विही पिते, पण तिला थोडंसंच देते मग मी. तर आता रात्री पीठ दळून आणलं होतं गव्हाचं पीठ, तर ते चाळून ठेवायचं होतं आणि मला ॲलर्जी आहे धुळीची, तर त्यामुळे मी तर शक्यतो आंघोळीच्या आधीच कधी पण पीठ चाळून एकदमच ठेवते. ज्वारीचं फक्त चाळत नाही, कारण ते सारखंच लागतं, मग तेव्हा चाळूनच घ्यायचं आणि उशीर पण जातं, म्हणजे जास्त दिवस संपत नाही ज्या ज्वारीचं पीठ आम्हाला, त्यामुळे मग मी गव्हाचं पीठ शक्यतो सगळं चाळून एक वेळच ठेवते.
पीठ वगैरे चाळून घेऊन लगेच इथलं किचनमधलं आणि बेडरूम वगैरे सगळी फरशी वगैरे पुसून आंघोळ करून घेतली मी. आज परी थोडी लेट उठली होती, तर आता इथं उठली परी पण आणि आता विहीला सगळं आवरलं, तिचं आंघोळ वगैरे त्या कपडे वगैरे आवरले, तिचं स्कूलचं युनिफॉर्म आहे हा. आणि आता लगेच पटकन तिला ओवाळून घेणार आहे, कारण जायला पण उशीर होते आम्हाला, त्यामुळे मग फक्त पटकन ओवाळून घेते आणि आता मी आम्ही निघणार आहे. आणि इथल्या घ घरच्या परंपरा वेगळ्याच आहेत, म्हणजे नवरात्रीत काही दान वगैरे करत नाहीत किंवा कुणाला काही देत नाहीत मोस्ट ऑफ, कोण मागायला वगैरे आलं तर. तर त्यामुळं मग आज आम्ही काही दे म्हणजे बाहेर काही देणार नाही आणि वेळही नाही जरी दिलं असतं तरी. तर त्यामुळं आता विहीच्याच हातून थोडेसे पैसे जे आहेत तर ते मी या ताटात ठेवून घेते आणि तेच मग नंतर कोणाला तर काही तर का त्याचं काहीतरी घेऊन देईन. तर आता ओवाळून घेतलं तिला आणि आता लगेच स्कूलमध्ये सोडून येते. तर इथं मी तिला साखर चारत होते आणि ही नाहीच म्हणत होते, तर हट्टीपणा खूप करते ती, मोस्ट ऑफ कधी ऐकत नाही, म्हणजे तिला स्वतःचंच करायला आवडतं. तर आता सगळं सोडून वगैरे आले तिला, आता लगेच परीसाठी खायला बनवायचं. तर हे नाचणी सत्व बनवले, याची recipe न तुम्हाला नक्की शेअर करेन मी. आणि लहान बाळांना असतील तर शक्यतो सेंधव मीठ वापरत जा त्यांच्यापुरतं तरी, सगळ्यांसाठी वापरलं तर उत्तमच, पण लहान बाळाला तेवढंच म्हणजे त्याच्यापुरतं तरी वापरायचं, कारण या ह्यानं ब्रेनसाठी खूप डेव्हलपमेंटसाठी खूप म्हणजे फायदेशीर आहे असं म्हणतात. तर आता खायला वगैरे बनवून ठेवून देते इथं थंड होण्यासाठी, तोपर्यंत बाकीचं क्लिनिंग वगैरे आहे तर ते करून घेते.
आज काय हॉलमधलीच फरशी पुसायची राहिली होती, तर त्यामुळे काही ते पटकन झालं ना. आता लगेच मग परीला इथं सॉन्ग वगैरे लावून देते देवाचे वगैरे मी, किंवा मग काय तर कार्टून. शक्यतो तिला देवाचे सॉन्ग म्हणजे भजन वगैरे, भजन तर जास्त नाही ऐकत ती, पण शंकरांचे वगैरे असे, तर ती ऐकत बसते आणि छान एंटरटेन पण होते. मग ती तिला टी व्ही लावून दिलेली मी आणि आता इकडे लगेच कपडे धुवून घेते. परीला टी व्ही लावून देऊन इकडे मी कपडे मग पटकन धुवून घ्यायच्या ह्याच्यात होते, तर ती रडायला लागली की थांबत नाही, त्यामुळे मग शक्यतो इथं मी पटकन कपडे धुवून घेते. आणि मी कपडे धुत होते तर तोपर्यंत बघा हे असे झोपले. कधी कधी खूप वाईट वाटतं यांच्यासाठी, जर जे एकटे आहे तर मुलांना सांभाळायला कोण असतं ते नक्की रिलेट करतील माझ्या बोलण्याला की किती काय काय एवढं म्हणजे खूप कंडिशन एकदम बिकट येते, म्हणजे कधी आजारी असतो किंवा काय, त्यामुळे तेव्हा आपल्या मुलांना स्वतः म्हणजे लक्ष देता येत नाही किंवा कामं असतात, तर त्यामुळं काम तर क करणं भागच असतं आणि तेव्हा मुलांची खूप अशी हेळसांड होते, तेव्हा खूप वाईट वाटतं खरं तर. तर मलाही आज खरं खूप वाईट वाटलं मग. आणि आज काम बऱ्यापैकी लवकर आवरलेलं, अकरा सव्वा अकरा झाले होते. आता मला पूजा वगैरे पण करायची होती आणि संध्याकाळी तर काही झालीच नाही, तर त्यामुळं कधी कधी काय होतं रात्री गडबडीत राहून जातं, तर त्यामुळे मी शक्यतो सकाळी पूजा करण्याचा प्रयत्न करते. आणि आता देवपूजा तर नाही होत आहे, पण फक्त काही वाचन अध्याय तर चालूच आहे दुर्गा सप्तशतीचा, तर ते नऊ दिव नऊ दिवसात मला पूर्ण संपवायचं आहे, नऊ दिवसाच्या आतमध्येच, कारण एक एका दिवशी मला कधी वेळ किती वेळ मिळेल हे सांगता येत नाही, तर त्यामुळं जेव्हा वेळ मिळेल तेव्हा मग मी आवरून घेते पटकन. तर आता आज पांढरा रंग होता, त्यामुळं साडी नेसायच्या आधी काय करते मी शक्यतो कपडे आणि कपडे कधी धुता येतात साडीमध्ये, काय नाही प्र प्रॉब्लेम, पण फरशी वगैरे पुसायची असेल तर शक्यतो नाही जमत मला, म्हणून मग मी आधी आवरून घेते आणि मग इथं साडी बदलते. तर आता आवरून घेते आणि आता लगेच मला अध्याय जो आहे तर ते वाचायला स्टार्ट करायचं आहे. तर इथं आवरलं मी सगळं आणि आज काही केळीचाच नैवेद्य होता, तर त्यामुळं तसंही मला मिठाई वगैरे किंवा दुसरं काही स्पेशल बनवायला नाही जमत आहे, जे आहे तेच कधी गूळ साखर जे आहे तर ते नैवेद्य ठेवते मी. तर आता इथं फुलं जी होती तर ती बदलून मी इथं फक्त फुलं देवाला वाहून घेते. आणि मुली जे आहे तर ते कधी कधी देवाची मूर्ती वगैरे पण हलवतात, त्यामुळं कधी वाईट वाटतं, पण आता काय करणार, मग मग शेवटी तसंच ठेवून देते मग मी. आता इथं मी कुंजिका स्तोत्र आणि श्रीसुक्त म्हणून मग लगेच आता अध्यायाला सुरुवात केली आणि अर्धा तास वाचन केलं आणि त्यानंतर मग गेले परीला आणायला. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल आणि नवीन असाल, अजून चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की करा आणि इतरही व्हिडिओ पहा. जर काही असं वाटलं किंवा काय तर कमेंट नक्की करा, कमेंट केलं तर मलाही छान वाटतं. भेटू पुढ.